एकोणीसशे चाळीसचं दशक, भारत नुकताच स्वतंत्र झाला होता. त्या काळात मुलींना घराबाहेर पडणं, शिक्षण घेणं किंवा मोठं काहीतरी करणं याला खूप मर्यादा होत्या. मुलींनी फक्त चूल आणि मूल सांभाळावं अशा विचारांचा तो काळ होता. पण अशा काळात एक मुलगी उभी राहिली आणि तिने असं काही करून दाखवलं की आज संपूर्ण देश त्यांना वेदर वुमन ऑफ इंडिया म्हणून ओळखतो. त्यांचं नाव Anna Mani आणि त्यांच्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. केरळमधल्या तिरुवनंतपुरम इथं तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठराला Anna Mani यांचा जन्म झाला. त्यांच्या कुटुंबात आठ भावंड होती. त्यांचे वडील सिव्हिल इंजिनियर होते आणि घरची परिस्थिती चांगली होती. त्यांच्याकडे वेलचीचे मळे होते. आता त्या काळात भारतात फक्त एक टक्के मुली साक्षर होत्या आणि त्यातल्या एक अण्णा होत्या. त्यांच्यात वाचनाची अशी भूक होती की वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी त्यांनी गावच्या लायब्ररीतली मल्याळम भाषेतली जवळपास सगळी पुस्तकं वाचून काढली. त्यांच्या आठव्या वाढदिवसाला त्यांच्या वडिलांनी त्यांना हिऱ्याचे झुमके गिफ्ट म्हणून दिले, पण अण्णा यांनी ते घ्यायला साफ नकार दिला. त्यांनी झुमके न घेता वडिलांकडून विश्वकोश मागितला होता. म्हणजे बघा, त्या वयातच त्यांचं डोकं कुठे चालत होतं. डिग्री घेऊन ते एकोणीसशे चाळीस साली बेंगलोरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये पोहोचल्या. तिथे त्यांना फिजिक्स विषयात रिसर्च करण्यासाठी स्कॉलरशिप मिळाली. इथे त्या थेट नोबेल प्राइज विजेते सी व्ही रमण यांच्यासोबत काम करू लागल्या. एकोणीसशे चाळीसच्या दशकात Anna Mani यांना लंडनला फिजिक्स शिकण्यासाठी स्कॉलरशिप मिळाली, पण तिथे पोहोचल्यावर कळलं की तिथे फक्त हवामानशास्त्रात इंटर्नशिप आहे. आता इथे डेस्टिनीने खेळ केला. ज्या विषयात त्यांना जायचंच नव्हतं त्याच क्षेत्रात त्यांना जावं लागलं, पण त्यांनी तिथेही इतिहास घडवला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये त्या भारतात परतल्या आणि भारतीय हवामान विभागात कामाला लागल्या. आणि परतल्यावर अण्णा यांनी ठरवलं की आपण परदेशी यंत्रांवर अवलंबून कशाला राहायचं, आपण स्वतःची वेदर इन्स्ट्रुमेंट्स बनवू. त्या काळात आपण सगळं परदेशातून आयात करायचो, पण अण्णा यांच्या प्रयत्नांमुळे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली शंभरहून जास्त वेदर इन्स्ट्रुमेंट्स बनवले गेले, ज्यात पाऊस, तापमान, हवेचा दाब सगळं मोजणारे इन्स्ट्रुमेंट्स होते. पण त्यांचं खरं कमाल काम होतं ओझोनच्या संशोधनात. त्यांनी Ozone Sonde नावाचं एक जबरदस्त यंत्र बनवलं, जे हवेत बलूनच्या मार्फत पस्तीस किलोमीटर वरपर्यंत ओझोन मोजतं. त्यांच्या या यंत्रामुळे एकोणीसशे ऐंशीच्या दशकात भारतीय शास्त्रज्ञांनी अंटार्क्टिकाला जाऊन ओझोनच्या थरातली पातळी शोधून काढली. ही गोष्ट नंतर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जोसेफ फार्मन यांच्या ओझोन पोकळीच्या संशोधनाशी जुळली. अण्णा यांनी इको फ्रेंडली टेक्नॉलॉजीचा पाया रचला, जेव्हा त्याची फारशी चर्चा नव्हती आणि कुणाला त्याची फारशी पर्वाही नव्हती. एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात त्यांनी दीडशे ठिकाणी वारा मोजण्याचं स्टेशन उभारलं, ज्यामुळे भारतात वीज निर्मितीसाठी विंड फार्म्स उभे राहिले. अशा महान सायंटिस्टने कधीच लग्न केलं नाही. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य विज्ञानाला वाहिलं. त्यांनी पारंपरिक बुरसटलेल्या विचारांना बाजूला सारून स्वतःचं करिअर निवडलं.
त्या म्हणायच्या, माझ्या निर्णयांवर माझं स्त्री असणं कधीच आड आलं नाही. दोन हजार एक साली वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी स्ट्रोकमुळे त्यांचं निधन झालं. पण त्यांचं हवामानशास्त्रातलं काम आजही सगळ्यांना प्रेरणा देत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.